आज मी वर्ग दैनंदिन अहवाल सादर करत आहे. नवीन महिना, धुमधडाक्याची मजा, शाळेतच असतो मुलांचा साजा. नमस्कार बालमित्रांनो, काय मज्जा आली सांगू तुम्हाला. खरंच सर्वच दिवस असे असते तर किती मज्जा आली असती ना. माझं बोलणं ऐकल्यावर तुम्हाला वाटत असेल मी कशाबद्दल बोलत आहे, तर मग ऐका. आज मी 8 वाजता शाळेत गेले. काही दादांनी आमच्या आधीच प्रवेश केला होता. ते ग्रीन आर्मीचे होते. आम्ही त्यांना त्यांच्या कामामध्ये मदत केली व त्याचबरोबर स्वच्छता केली. सर आले, परिपाठाला सुरुवात झाली. सर्वच घटक मला फार आवडले. आज माननीय श्री वसंतराव नाईक यांची जयंती साजरा करण्यात आली. त्यांची जयंतीनिमित्त वृक्ष लागवडीसाठी ते आलते. कार्यक्रम फार उत्तम पद्धतीने पार पडला. काही लेकरांनी मनोगतसुद्धा व्यक्त केले, त्यात मी सुद्धा होते. त्यांच्याविषयी माहिती, त्यांचा जीवनचरित्र ऐकल्यावर मला फार आनंद झाला. त्यानंतर प्रभात फेरी निघाली. ग्रीन आर्मीने काही घोषवाक्य तयार केलते. अगदी वाजत गाजत प्रभात फेरी निघाली. ग्रीन आर्मी आपल्या गावाचा नकाशा काढला होता. त्याच नकाशासोबत फोटो घेण्यात आले. त्यामध्ये फार वेळ गेला, पण तो वेळही उपयोगी पडला. आज एक थोर माणसाची ओळख झाली. आम्ही वर्गात गेलो. एका लिहायचा तास झाला. जेवणाला सुट्टी झाली. आम्ही जेवण आटोपून वाचनाच्या सोहळ्यात आलो. Not without my daughter याचा चौथा प्रकरण वाचण्यात आला. फार गंभीर अशी कहाणी होती. शाळा भरली. गणिताच्या तासाला सुरुवात झाली. सोप्या पद्धतीने गणित घेण्यात आले. त्यानंतर इंग्रजीचे टॉपिक घेण्यात आले. शाळा सुटली. हा कालावधी फार छान पद्धतीने गेला. आम्ही आनंदाने घरी परतलो. हां, तर याच विषयी बोलत होते मी. फार मज्जा आली. म्हणूनच तर म्हणते सर्व दिवस असे असावे. तर कसा वाटला माझा दिनक्रम? म्हणून शाळा छान असते. Thank you.